नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंशतः अनुदानित शिक्षकाला सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे कर्तव्यदक्ष शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब काल 6 तारखेला माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह इथं शिक्षक, समशिक्षक टप्पावाढ, त्रुटी आणि पटसंख्या आणि पेन्शन या संदर्भामध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये विधान परिषद आमदार मानसाहेब व सर्व संघटित माननीय राटेकाका होते, सर्व शिक्षक समन्वय संघातले जे पदाधिकारी उपस्थित होते ते सर्व होते आणि तिथे एक पॉझिटिव्ह थिंकिंग चर्चा झाली. आणि आज माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तात्काळ आयुक्ताला फोन लावून आज संध्याकाळपर्यंत टप्पावाढ, त्रुटी, पटसंख्या या संदर्भातली जी माहिती वित्त विभागाने माहिती दिली, आज तात्काळ संध्याकाळपर्यंत मंत्रालयामध्ये पोहोच झाले पाहिजे. पुढच्या आठवड्यामध्ये 100% हा विषय कॅबिनेट येणार आहे. कुणीही काळजी करू नका. आपलं सरकार भक्कम सरकार आहे, देणारं सरकार आहे, त्याच्यामुळे कुणीही कुठला विचार करू नका. आंदोलनाची दिशा ठरवताना आपण काळजी घेतली पाहिजे की शासनाच्या विरोधात कुठलंही स्टेटमेंट करू नका. लवकरच शासन निर्णय ह्या महिन्यामध्ये आपण करूया.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.